जय गंगा मैया. गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि सर्व पाप विनिर्मुक्तो विष्णुलोकम सगच्छति. शास्त्रकार सांगतात, गंगा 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 असं शेकडो योजना अंतरावरूनही जो गंगा मैयाचं नामस्मरण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि विष्णू लोकाचा अधिकारी होतो. अशी जी गंगा मैया जीवाच्या उद्धारार्थ या पृथ्वी तलावर आली, जिचं मूळ स्थान हे भगवान श्रीकृष्णाचे चरणकमल आहे, जहाते प्रगट भई गंगा. भगवंताच्या चरणातून जिचं प्रागट्य झालेलं आहे, महादेवाच्या मस्तकावर जी विराजमान आहे आणि ब्रह्मदेवादिकांनी जी पूजित आहे, अशा गंगा मैयाचा एक अत्यंत सुंदर असा उत्सव म्हणजे Ganga Dashahara उत्सव. मग या Ganga Dashahara उत्सवामध्ये काय होतं आणि या Ganga Dashahara उत्सवामागचं कारण काय, याची थोडीशी चर्चा आपण करूयात. शास्त्रकार सांगतात, ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष दशमी बुधवार हस्त नक्षत्र गरकरण आनंद योग व्यतिपात कन्येचा चंद्र वृषभेचा रवी हे दशयोग ज्या दिवशी एकत्र येतात त्या दिवशी गंगा भूतलावर अवतीर्ण झाली. म्हणून तिच्या स्मरणाचा हा पावन दिवस म्हणजे Ganga Dashahara महोत्सव. Ganga Dashahara उत्सव हा ज्येष्ठाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो आणि तिथून पुढे दहा दिवस हा उत्सव चालतो. या दहा दिवसामध्ये गंगा मैयाची पूजा केली जाते, गंगा मैयाचं स्मरण केलं जातं, गंगा स्नान केलं जातं, गंगेच्या निमित्त दान केलं जातं. Ganga Dashahara महोत्सव हा शास्त्रानं प्रतिपादन केलेला एक महोत्सव आहे. मग या दशहऱ्याच्या उत्सवाला केल्यानंतर काय घडतं, तर शास्त्रकार सांगतात, मनुष्याकडून दहा प्रकारची पातकं होतात. त्यातली काही कायिक आहेत, काही वाचिक आहेत आणि काही मानसिक आहेत. मग कायिक पाप कोणती? वस्तू दिली नसताना घेणं, हिंसा करणं आणि परदारागमन ही कायिक पाप सांगितली. त्यानंतर आहेत वाचिक पाप. खोटेपणा, दुष्टपणा, असंबद्ध बोलणं, कठोरतेनं बोलणं ही सगळी वाचिक पाप आहेत. त्याचबरोबर दुसऱ्याचं अहित चिंतन करणं, दुसऱ्याच्या धनावर नजर ठेवणं आणि खोट्या गोष्टीचा अभिमान धारण करणं ही मानसिक पातकं आहेत. गंगा दशहऱ्याचा हा उत्सव कायिक, वाचिक आणि मानसिक पापांना समूळ नष्ट करतो. म्हणून या उत्सवाचा महिमा सर्व शास्त्रांनी गायलेला आहे.
या कालावधीमध्ये भारताचं वैभवस्थान असणारी श्री गंगा मैया हिची अनेक ठिकाणी पूजा होते. म्हणून प्रत्येक गृहस्थानी, ब्रह्मचार्यांनी, संन्याशांनी या दशहऱ्याच्या उत्सवामध्ये गंगा स्नान अवश्य करावं. गंगेची ओटी सुवासिनींनी भरावी. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही अशी प्रार्थना गंगा मैयाकडे करावी. याच कालावधीमध्ये गंगा मैयाच्या प्रतिमेचंही पूजन केलं जातं. या कालावधीमध्ये पितृतर्पण केलं तरी सगळे पितर मुक्त होतात असा महिमा शास्त्रामध्ये वर्णन केलेला आहे. मग गंगेची जी पूजा आपण करणार आहोत किंवा गंगा स्नान करणार आहोत तर कोणत्या मंत्रानं गंगा स्नान करावं याबद्दल शास्त्रकार सांगतात, नमो भगवत्यै दशपापहरायै गंगायै नारायण्यै रेवत्यै शिवायै दक्षायै अमृतायै विश्वरूप्यै नंदिन्यै ते नमो नमः. या मंत्रानं स्नान आणि पूजन गंगा मैयाचं करावं. स्नानाला जाताना हा मंत्र लिहून घेतला तरी चालेल, तो गंगा मैयाच्या जवळ वाचला तरी चालेल. ज्यांना संस्कृत येत नसेल त्यांनी गंगा गंगा म्हटलं तरी तेच पुण्य आहे. म्हणून गंगा मैया जिनं अनेकांना उद्धरून नेलं, पृथ्वीवरची अनेक पाप जिनं भस्मसात करून टाकली, साठ हजार सगरपुत्रांचा जिनं उद्धार केला, ती गंगा मैया आपली पूर्ण कृपा प्रगट करण्यासाठी म्हणून दशहरा उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना भेट देण्यासाठी येत आहे. याकरता या कालावधीमध्ये गंगा मैयाची सेवा करून स्वतःला उपकृत करावं आणि मानवी जीवन कृतार्थ करून घ्यावं. गंगेचा महिमा अपार आहे. गंगेचा महिमा वेदांनी सुद्धा गायलेला आहे. म्हणून अशा गंगा मैयाच्या चरणी नतमस्तक होते आणि वाणीला पूर्णविराम देते. जय गंगा मैया.